नमस्कार, मी अपूर्वा जाधव. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या विशेष बातमीपत्रात आपले स्वागत करत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील सामाजिक शास्त्र संकुलातील प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती आणि पुरातत्वशास्त्र विभागाच्या विभागप्रमुख डॉक्टर माया पाटील यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा शनिवार दिनांक 29 जून रोजी विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा हे होते. या कार्यक्रमास निवृत्त निवडणूक आयुक्त सहकार IAS doctor Jagdish Patil यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमात doctor Dnyaneshwari Hazare, Dnyaneshwar Jharkar, doctor Ambadas Bhaske, Kanchan Aghav, doctor Abhijit Jagtap, doctor Malik Rokade, doctor Anjana Lavand, प्राध्यापक डॉक्टर गौतम कांबळे आदींनी आपल्या मनोगतामधून डॉक्टर माया पाटील यांच्याशी संबंधित असलेल्या आठवणींना उजाळा दिला व त्यांना पुढील जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. शाल, श्रीफळ व विशेष भेटवस्तू देऊन डॉक्टर माया पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना डॉक्टर माया पाटील म्हणाल्या,
रोज लेक्चर वगैरे तर सगळेच घेतात, त्याच्यात विशेष काही नाही, परंतु तो विषय त्यांना समजेपर्यंत परत परत शिकवत गेलेले. आम्ही सगळेच शिकवतो, त्यांना समजल्याशिवाय पुढे जात नाही. तसंच इथे मी केलेलं आहे आणि त्यांच्या सगळ्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे रोजच्या व्यतिरिक्त, रोजच्या लेक्चरच्या व्यतिरिक्तही त्यांना फील्डवर्कला घेऊन जाणे, तिथे वेगवेगळ्या साईट्स दाखवणे किंवा उत्खननाला घेऊन जाणे आणि स्वतः उत्खनन करणे, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या वेगळेपणा किंवा विद्यार्थी आणि आमच्यामध्ये एक बंध निर्माण करतात. कारण उत्खननाच्या निमित्ताने जवळपास महिना महिना, दीड दीड महिना बाहेर राहावं लागतं, त्यामुळे एक घर असं तयार होतं. आणि उत्खनन झाल्यावर विद्यार्थी असं म्हणतात, चला बरं आपल्या घरी लवकर जायचंय, म्हणजे आपण सगळे एकाच घरी राहतोय आणि आपले हे कुटुंबीय आहेत, अशी जी जाणीव विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होते, त्यामुळे आपण अधिक जवळ त्यांच्या जातोय असं मला या ठिकाणी वाटतं.
कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा म्हणाले,
आज मॅडमबद्दल आपण सर्वांनीच कौतुक ऐकलेलं आहे आणि तसं काम मॅडमनी अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्या विद्यापीठामध्ये केलेलं आहे. जेव्हा जेव्हा मी अजून विद्यापीठात म्हणजे माहिती नव्हतं तेव्हापासून, म्हणजे मी जेव्हा 2004ला इथं रुजू झालो त्याच्यानंतर मग काही वर्षानंतर ना लेख यायला चालू झाले की बाबा इथं उत्खनन झालं, इथं झालं. आमच्याकडे जाधव सर होते, मॅडमचे विद्यार्थीच होते, त्यांच्याकडून हत्तरसंग कुडालचं असेल किंवा भरपूर ठिकाणची माहिती मी सरांकडून घेत होतो. आणि मलाही असं वाटत होतं की बाबा आपण काही रिसर्च पेपर आर्किओलॉजीमध्ये काही करता येईल का. त्यानिमित्त जाधव सरांना पण मी वारंवार बोलत होतो, परंतु ते काही गोष्टी राहिल्यात. आता मॅडमच्या मार्गदर्शनानं मला करता येईल. आणि त्यासोबत जुन्नरला जे आपण प्रकल्प मॅडमच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली झालेला आहे तिथं उपस्थित राहण्याची सुद्धा संधी मिळाली आणि त्या उद्घाटन प्रसंगी तिथं होतो आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने ते म्युझियम तिथं स्थापन झालेलं आहे. त्यांनी जे काही सगळ्यांनी विद्यार्थ्यांनी आणि मॅडमनी कष्ट घेतलेले आहेत त्या सगळ्यांचा पुरावा तिथं आहे. आपण हे सर्वांनी तिथं एकदा जाऊन व्हिजिट करावं अशी विनंती.
प्रास्ताविक डॉक्टर प्रभाकर कोळेकर यांनी केले, तर आभार सहाय्यक कुलसचिव आनंद पवार यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर तेजस्विनी कांबळे यांनी केले. कार्यक्रमात विद्यापीठातील विविध संकुलाचे संचालक, विभाग प्रमुख, प्राध्यापक, प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी तसेच आजी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.